नमस्कार मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील महत्त्वाची राष्ट्रीय उद्याने याबद्दल माहिती पाहणार आहोत. सो आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण 6 राष्ट्रीय उद्याने आहेत आणि ह्या 6 राष्ट्रीय उद्यानाची माहिती आपण स्टेप बाय स्टेप परीक्षा दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट अशा पद्धतीने जे आहेत पाहणार आहोत. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी हा व्हिडिओ उपयुक्त असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो स्टार्ट टू एंड पर्यंत जरूर पहा. सो आपलं पहिलं राष्ट्रीय उद्यान आहे ताडोबा राष्ट्रीय उद्यान आणि याच्यावरती आयोगाने जे आहे वारंवार प्रश्न विचारलेले आहेत. तर ताडोबा राष्ट्रीय उद्यानाची स्थापना झालेली आहे 1955ला. याचं ठिकाण कोणतं आहे? तर हे ठिकाण आहे चंद्रपूर येथे. चंद्रपूरला ताडोबा राष्ट्रीय उद्यान आहे. चंद्रपूरपासून 46 किलोमीटर आणि नागपूरपासून 145 किलोमीटर अंतरावरती हे ताडोबा राष्ट्रीय उद्यान आहे. याचं मुख्य वैशिष्ट्य कोणतं आहे? तर ताडोबा राष्ट्रीय उद्यानाचं मुख्य वैशिष्ट्य आहे मगरी, सुगरी आणि गवा. क्षेत्रफळ किती आहे ताडोबा राष्ट्रीय उद्यानाचं? तर ते आहे 115.14 चौरस किलोमीटर. ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे भारतातील चंद्रपूर जिल्ह्यातील हा एक व्याघ्र प्रकल्प आहे आणि या व्याघ्र प्रकल्पामध्ये ताडोबा राष्ट्रीय उद्यान आणि अंधारी अभयारण्य या दोघांचा समावेश होतो. महाराष्ट्रातील सर्वात पहिलं राष्ट्रीय उद्यान आहे ताडोबा राष्ट्रीय उद्यान आणि याच्यावरती भरपूरदा क्वेश्चन आलेले आहेत की महाराष्ट्रातील सर्वात पहिलं राष्ट्रीय उद्यान कोणतं आहे? तर ते आहे ताडोबा राष्ट्रीय उद्यान. काही काळापूर्वी या उद्यानाचं व अंधारी अभयारण्याचं संयुक्तीकरण होऊन त्याचं नाव ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प असं झालेलं आहे आणि राष्ट्रीय उद्यानाचं क्षेत्रही जे आहे वाढवण्यात आलेलं आहे. आता ताडोबा राष्ट्रीय उद्यानामध्ये जो मुख्य वृक्ष आहे तो आहे बांबू. पिसुरी नावाची हरणाची अतिशय छोटी जात जी आहे या ताडोबा राष्ट्रीय उद्यानामध्ये आढळून येते. तसेच ताडोबा जे आहे हे पानझडीचं वन आहे. ताडोबा एक विशाल सरोवर आहे आणि या अरण्यामध्ये ताडोबा नावाचा आदिवासी देव आहे आणि त्याचवरून जे आहे ताडोबा हे नामकरण झालेलं आहे. ताडोबातील मगर पालन केंद्र आशियातील सर्वात उत्तम मगर पालन केंद्र आहे. व्याघ्र प्रकल्पामुळे वाघांचं आकर्षण देखील वाढलेलं आहे. सध्या उद्यानामध्ये म्हणजे ताडोबा राष्ट्रीय उद्यानामध्ये 50 वाघ आहेत. त्याबरोबर बिबट्या, अस्वल, जंगली कुत्रे अथवा कोळसून, तरस, उदमांजर अशी विविध प्रकारची रानमांजरं, हरणाच्या जाती, नीलगाय, सांबर, चितळ, भेकर, कोल्हे, चौशिंग, ससे असे खास विदर्भात आढळणारी जी आहेत ही जनावरं देखील इकडे आहेत. नवेगाव राष्ट्रीय उद्यान. सो नवेगाव राष्ट्रीय उद्यानाची जी स्थापना झालेली आहे ही झालेली आहे 22 नोव्हेंबर 1975ला. त्यानंतर नवेगाव राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? तर ते आहे गोंदिया या ठिकाणी. गोंदियातील अर्जुनी मोरगाव या तालुक्यामध्ये नवेगाव राष्ट्रीय उद्यान आहे. नवेगाव राष्ट्रीय उद्यानाचं मुख्य वैशिष्ट्य जर काय असेल तर ते आहे की तिथे आढळणाऱ्या विविध प्रकारच्या पक्ष्यांसाठी हे नवेगाव राष्ट्रीय उद्यान प्रसिद्ध आहे. याचं क्षेत्रफळ किती आहे? तर ते आहे 133.78 चौरस किलोमीटर.
नवेगाव राष्ट्रीय उद्यान हे गोंदिया जिल्ह्यातील दक्षिणेला वसलेलं असून त्याच्यामध्ये जे आहे कोरड्या मिश्र जंगलापासून ते ओलसर वनांपर्यंत विविध प्रकारच्या वनस्पती या नवेगाव राष्ट्रीय उद्यानामध्ये आढळतात. तसेच या राष्ट्रीय उद्यानामध्ये नवेगाव बांध नावाचं एक विशाल सरोवर आहे आणि त्याचं क्षेत्रफळ किती आहे? तर त्याचं क्षेत्रफळ आहे 11 चौरस किलोमीटर. इटियाडोह धरण हे देखील जे आहे इथेच आहे. वनामध्ये बोधराईचं मंदिर आहे. आता बोधराई कोण आहे? तर बोधराई ही आदिवासींची देवी आहे. आता बोधचा मिनिंग होतो गवा, सो गव्याची राई म्हणजेच बोधराई. हे जंगल मुख्यत्वे मध्य भारतीय पानगळी प्रकारामध्ये मोडतं. याच्यामध्ये ऐन, हळदू, कलाम, धावडा, बीजा, साग, सूर्या अशा प्रकारची झाडं या अरण्यामध्ये म्हणजे या नवेगाव राष्ट्रीय उद्यानाच्या अरण्यामध्ये आढळतात. उद्यानाचा जो मुख्य भाग आहे हा डोंगराळ आहे. डोंगराच्या पायथ्याशी नवेगाव नावाच्या तळ्याने हे वेढलेलं आहे. जंगलाचा विस्तार सुमारे 134 चौरस किलोमीटर इतका आहे. माधवझरी, राणीडोह, कामझरी, टेलनझरी, अंगेझरी, शृंगारबोडी हे झरे आणि पानसाठे जे आहेत इथे आहेत. हा विभाग पाणथळ आणि दलदल असलेला विभाग आहे. नवेगावच्या तळ्यात हिवाळ्यामध्ये हजारोंनी स्थलांतरित पक्षी येतात. विविध प्रकारचे साप देखील इथे आढळतात आणि ह्याच्यामध्ये सापाची एक दुर्मिळ जमात आहे, तिचं नाव आहे पट्टेरी मन्याळ. ही दुर्मिळ जमात जी आहे सर्पाची ही या नवेगाव राष्ट्रीय उद्यानामध्ये आपल्याला आढळते. सर्वात विशेष म्हणजे याच्या तलावामध्ये जे आहेत पानमांजरं देखील आढळतात आणि सोबतच या उद्यानामध्ये सारस क्रौचाची एक जोडी देखील आहे. आता आपण पेंच राष्ट्रीय उद्यानाबाबत काही माहिती घेऊया. सो पेंच राष्ट्रीय उद्यानाची स्थापना झाली होती 1983 साली. पेंच राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? तर पेंच राष्ट्रीय उद्यान आहे नागपूरला. नागपूरपासून 86 किलोमीटर अंतरावरती हे पेंच राष्ट्रीय उद्यान आहे. पेंच राष्ट्रीय उद्यानाचं दुसरं नाव जर म्हणायचं झालं म्हणजे दोन नाव आहे त्याला, एक पेंच राष्ट्रीय उद्यान आणि दुसरं एक नाव आहे पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान. सो हे नाव देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर क्षेत्रफळाचा विचार केला तर क्षेत्रफळ आहे 257.26 चौरस किलोमीटर इतकं पेंच राष्ट्रीय उद्यानाचं क्षेत्रफळ आहे. आता पेंच राष्ट्रीय उद्यानाबद्दल आपण काही महत्त्वाची परीक्षेच्या दृष्टिकोनातून माहिती घेऊया की पेंच राष्ट्रीय उद्यान जे आहे हे भारतातील मध्य प्रदेश व महाराष्ट्र यांच्या सीमा भागात वसलेलं राष्ट्रीय उद्यान आहे. तसंच जैवविविधतेने संपन्न असून तेथे गौंड आणि भिल्ल आदिवासी राहतात. सो इथे जे आहे आपल्याला PYQ आलेला आहे की पेंच राष्ट्रीय उद्यान जे आहे हे कोठे आहे? तर ते मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या राज्यांच्या सीमा भागावरती हे वसलेलं राष्ट्रीय उद्यान आहे. तसेच या पेंच राष्ट्रीय उद्यानावरती गौंड आणि भिल्ल या दोन आदिवासी जमाती राहतात.
पेंचला जे आहे 1965 मध्ये अभयारण्य म्हणून घोषित केलं गेलं, परंतु 1975ला त्याला राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा प्राप्त झाला. तसंच मोठ्या प्रमाणावर याच्यावरती वाघाचं निवासस्थान असल्याने 1992 मध्ये त्याला व्याघ्र प्रकल्प म्हणून स्थापित केलं गेलं आणि प्रोजेक्ट टायगर अंतर्गत हे आता कार्यरत आहे. सो 1965ला अभयारण्य म्हणून पेंचला जे आहे घोषित करण्यात आलं. त्यानंतर 1975ला काय झालेलं आहे तर राष्ट्रीय उद्यानाचा त्याला दर्जा दिलेला आहे. त्यानंतर 1992 मध्ये व्याघ्र प्रकल्प म्हणून त्याला स्थापित करण्यात आलं, कारण मोठ्या प्रमाणावर वाघांचं निवासस्थान तिथे होतं आणि म्हणून ते आता प्रोजेक्ट टायगर अंतर्गत कार्यरत आहे. त्यानंतर केंद्र शासनाने 18 फेब्रुवारी 1999 रोजी भारतातील 25वा व्याघ्र प्रकल्प म्हणून या पेंच व्याघ्र प्रकल्पाला जाहीर केलेला आहे. पेंच नदीवरती तोतलाडोह धरण देखील बांधलं गेलेलं आहे. तसंच या पेंच राष्ट्रीय उद्यानाचं 14 नोव्हेंबर 1990 रोजी पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान असं नामकरण देखील करण्यात आलेलं आहे. म्हणजे आधी त्याचं नाव होतं पेंच राष्ट्रीय उद्यान, आता म्हणजे 14 नोव्हेंबर 1990 रोजी पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान असं त्याचं नामकरण करण्यात आलं. त्यामुळे आता दोन्ही नावं आहेत, एक पेंच राष्ट्रीय उद्यान पण आपण म्हणू शकतो, पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान देखील म्हणू शकतो. पेंच जे आहे हे उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी प्रकारची वने असलेले जे आहे ठिकाण आहे. तसेच येथे अनेक औषधी वनस्पती व वेली आहेत. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान याची स्थापना झालेली आहे 4 फेब्रुवारी 1983 रोजी. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कुठे आहे तर ते आहे बोरिवलीला. बोरिवली येथे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा मुख्य प्राणी याच्यामध्ये आहे बिबट्या. बिबट्याचा जो आहे वावर या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये भरपूर प्रमाणात पाहायला मिळतो. त्यानंतर क्षेत्रफळ किती आहे तर क्षेत्रफळ आहे 104 चौरस किलोमीटर. सो संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये कान्हेरी लेण्यांमुळे याला कृष्णगिरी म्हणजेच काळा पहाड असेही नाव पडलेलं आहे. सो इथे देखील जे आहे एक क्वेश्चन बनतोय की कोणाला कृष्णगिरी किंवा काळा पहाड हे नाव पडलेलं आहे, तर उत्तर आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाला. का पडलेलं आहे तर कान्हेरी लेण्यांमुळे हे नाव पडलेलं आहे. खडकामध्ये कोरलेल्या कान्हेरी लेणी पाहावयाला इथे मिळतात आणि ह्या ज्या कान्हेरी लेणी आहेत यांचा संबंध कोणत्या समाजाशी आहे तर हा बौद्ध काळातील या लेणी आहेत. 2000 वर्षापूर्वी कोरलेली असून या ठिकाणी 109 बुद्ध विहार आहेत. सो पहिलं तर ह्याला नाव काय पडलेलं आहे तर काळा पहाड, कारण कान्हेरी लेणी आहेत. कान्हेरी लेणी कोणत्या समाजाशी संबंधित आहे तर बौद्ध काळातील ही लेणी आहे, 2000 वर्षापूर्वी कोरलेली ही लेणी आहेत. तसंच त्याच्यामध्ये 109 बौद्ध विहार देखील आहेत. पूर्वीचं नाव याचं कृष्णगिरी उद्यान होतं आणि त्याचं नामकरण 1983ला संजय गांधी राष्ट्रीय उद्यान असं झालेलं आहे. या उद्यानामध्ये म्हणजे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये सदाहरित, निम सदाहरित, खारपुटी अशी 3 प्रकारची जी आहेत वृक्षवनं आढळतात.
मुंबईला पाणी पुरवठा करणारी तुळशी, पोवई हे दोन तलाव देखील याच अरण्यामध्ये आपल्याला आढळतात. वसईच्या खाडीला लागून असलेलं हे जे संजय गांधी उद्यानाचं 25 चौरस किलोमीटर क्षेत्र जे आहे हे खारफुटीचं जंगल आहे आणि या खारफुटीच्या जंगलाला जे आहे मंगलवन किंवा वेलावन असंही म्हटलं जातं. कोणकोणते दोन तलाव आहेत तर तुळशी आणि पोवई हे तलाव आहे आणि वसईच्या खाडीला लागून उद्यानाचं 25 किलोमीटर क्षेत्राचं जे आहे खारफुटीचं जंगल आहे त्याला मंगलवन आणि वेलावन असंही म्हणतात. या उद्यानात बिबट्या हा जो आहे या वन साम्राज्याचा सर्वात मोठा भक्षक येथे वावरतो. मी मगाशीच तुम्हाला सांगितलं इथे जे आहे मोठ्या प्रमाणात बिबट्याचा वावर आहे. तसेच मुंगूस, उंद मांजर, रान मांजर, अस्वल, लंगूर अशा जे आहे प्राण्यांचा देखील इथे संचार आहे. या उद्यानामध्ये हजारो प्रकारचे वृक्ष आहेत. त्यामध्ये मुख्यतः कोणकोणते आहेत तर करंज, साग, शिसव, बाभूळ, बोर, निवडुंग तसेच बांबूची बेटणी हे जे आहेत ह्या प्रकारचे वृक्ष जे आहेत इथे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये मोठ्या प्रमाणात आढळतात. गुगामल राष्ट्रीय उद्यान. सो गुगामल राष्ट्रीय उद्यान जे आहे याची स्थापना झालेली आहे 1974ला. काही काही ठिकाणी 1975 देखील दिलेलं आहे. सो 1974-75ला या गुगामल राष्ट्रीय उद्यानाची स्थापना झालेली आहे. ठिकाण कोणतं आहे तर ठिकाण आहे अमरावती. अमरावती येथे हे गुगामल राष्ट्रीय उद्यान आहे. याचं क्षेत्रफळ आहे 308 चौरस किलोमीटर एवढं. आता हे जे गुगामल राष्ट्रीय उद्यान आहे हे वाघांसाठी आरक्षित करण्यात आलेलं असून हे भारतीय वाघांसाठी जे आहे खास करून हे गुगामल राष्ट्रीय उद्यान हे प्रसिद्ध आहे. त्यानंतर हे मेळघाट व्याघ्र प्रकल्पापैकी एक आहे आणि यामध्ये मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचे 308 चौरस किलोमीटर क्षेत्र हे अतिसंरक्षित क्षेत्र आहे आणि या भागाला काय म्हटलं तर या भागाला म्हटलं जातं कोअर एरिया. हे उद्यान तापी नदीच्या उत्तरेला आहे. तसंच गुगामल राष्ट्रीय उद्यान जे आहे हे खडबडीत आहे, कोरडं आहे आणि हा जो प्रदेश आहे हा डोंगराळ प्रदेश आहे जो संपूर्णपणे बांबूने जो आहे हा झाकलेला आहे. या उद्यानाच्या भागामध्ये जे आहेत गाविलगड टेकड्या देखील आहेत. त्याच्यावरती पण आयोगाने जो आहे भरपूरदा प्रश्न विचारले की गाविलगड टेकड्या कुठे आहेत तर त्या अमरावतीला आहेत. आता शेवटचं आहे चांदोली राष्ट्रीय उद्यान. सो चांदोली राष्ट्रीय उद्यानाची जी स्थापना झालेली आहे ही झालेली आहे 1985 साली. याचं ठिकाण काय आहे तर चांदोली राष्ट्रीय उद्यान हे 4 जिल्ह्यांमध्ये विस्तारलेलं आहे. ते 4 जिल्हे कोणकोणते आहेत तर ते आहेत सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी. या चार जिल्ह्यांमध्ये चांदोली राष्ट्रीय उद्यान आहे. याचं मुख्य वैशिष्ट्य काय आहे तर चांदोली राष्ट्रीय उद्यानाचं मुख्य वैशिष्ट्य आहे फुलपाखरे. क्षेत्रफळ किती आहे तर चांदोली राष्ट्रीय उद्यानाचं क्षेत्रफळ आहे 317.67 चौरस किलोमीटर एवढं.
2004 मध्ये या राष्ट्रीय उद्यानाला जे आहे म्हणजे चांदोली राष्ट्रीय उद्यानाला राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा मिळालेला. कधी मिळालेला आहे? 2004ला मिळालेला आहे. 1983ला त्याची स्थापना झालेली आहे, पण राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा या चांदोली राष्ट्रीय उद्यानाला मिळालेला आहे 2004 साली. त्यानंतर वारणा नदीवरती चांदोली धरण आहे आणि त्याच्या पाणलोट क्षेत्रामध्ये चांदोली अभयारण्य देखील आहे. या उद्यानामध्ये फुलपाखरांच्या विविध जाती आढळतात, म्हणून याला जे आहे फुलपाखरांचा स्वर्ग असं म्हटलं जातं. कोणाला? तर चांदोली राष्ट्रीय उद्यानाला फुलपाखरांचा स्वर्ग असं म्हटलं जातं, कारण या उद्यानामध्ये फुलपाखरांच्या विविध जाती ज्या आहेत आपल्याला आढळून येतात. तसंच ही डेट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, 21 मे 2007 रोजी. 21 मे 2007 रोजी संपूर्ण चांदोली राष्ट्रीय उद्यान, संपूर्ण म्हणजे काय तर सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी हे चारही ठिकाणी जे विस्तारलेलं आहे या संपूर्ण चांदोली राष्ट्रीय उद्यानाला, तसंच कोयना वन्यजीव अभयारण्य या दोघांना देखील 21 मे 1907 रोजी राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण यांनी व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित केलेला आहे. सोबतच 2012ला युनेस्कोने जागतिक वारसा यादीमध्ये या चांदोली राष्ट्रीय उद्यानाचा समावेश केलेला आहे. चांदोलीचं जे जंगल आहे हे निमसदाहरित जंगल आहे आणि चांदोलीचं जे वन आहे हे सदाहरित वन आहे, म्हणजे काही ठिकाणी निमसदाहरित आणि काही ठिकाणी सदाहरित. या उद्यानामध्ये बेंगॉल टायगर, सांबर, हरिण असे विविध प्रकारचे प्राणी देखील आढळतात. सो अशा प्रकारे जो आहे आपला आजचा व्हिडिओ इकडे संपलेला आहे. आमचा कॉन्टेंट आवडला असल्यास प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.